दैवत आधारस्तंभ आणि त्यांच्या आदर्श घेऊन काम तर ह्याच ह्याच अधिवेशनात दाखवून द्या हा स्पेशल कायदा पास करा त्याचबरोबर अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे अनेक वेळा सांगून सुद्धा निवेदन देऊन सुद्धा जाहीर करणं शासनाने जाहीर केलं पाहिजे शासन म्हणजे फक्त सत्ताधारी पक्ष नाही जेवढे काय सभागृहात बसलेले सत्ताधारी विरोधक असू दे नाही तर कुठल्याही पक्षातले असू दे या सगळ्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांचा शासन मान्य अधिकृत इतिहास महाराष्ट्र शासनाने संपूर्ण खंड स्वरूपात प्रसिद्ध करावं ज्याच्यामुळं हो साधं जे वादविवाद जे होता ते संपुष्टात येते त्याचबरोबर कोणी पण काय एखाद्याला पिक्चर काढायचं का असेल टी व्ही सिरियल काय असेल जे काय असेल त्याला आपण सिनेमॅटिक लिबर्टी म्हणतो त्याच्यावर सुद्धा कायदा त्याच्यावर ते आला पाहिजे की ह्या संपूर्ण हे करत असताना कुठेतरी कादंबरी काल्पनिक ह्याच्यातनं जर तुम्ही हे करत असाल अनेक कुटुंब असे जे घराणे होते मी घराणे संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातले वे असतील वेगवेगळ्या देशातले असतील ह्या लोकांनी संपूर्ण ज्या लोकांनी आयुष्य वेचलं एखादा काल्पनिक ह्याच्या आधारावरती तुम्ही ज्या वेळेस एखादं चित्रपट हे करतात रिलीज करतात ते करायच्या अगोदर इतिहास मां जी का त्याची अशी एक कमिटी बनवली पाहिजे ज्यांनी समितीच्या माध्यमातून नेमली पाहिजे की ते पहिलं ते तुमची जी काय स्क्रिप्ट असेल का ती त्या समितीच्या समोर गेली पाहिजे त्या समितीत अभ्यास करते त्या काय काय हे चुकीचं आहे आणि काल्पनिकच्या ह्याच्या आधारावरती जेव्हा हे होतं त्यावेळेस तुम्हाला सांगतो की ते निर्माण होतं कालच संपूर्ण शिर्के कुटुंबातले बरेच लोक आले होते ते म्हणाले की छावा ह्या चित्रपटात की शिर्क्यांनी महाराजांना पकडून दिलं असं कुठे इतिहासात घेऊन नाही तसं जर असतं मला सांगा तर सोरिका झाल्या असत्या का आज मला सांगा ते म्हणले की आम्ही कुठं तरी गेलो लोक म्हणतात की आमच्याकडे त्या नजरेने बघतात भलं ते आता कुठल्या व्यवसाय करत असतील किंवा कुठल्या प्रोफेशनमध्ये हजरी असतील तर नाही म्हणलं तरी प्रत्येकाला होती त्यांना याच्याड येते लोक त्यांच्याकडं बघण्याचा एक वेगळं ऐकल निर्माण होतो कारण नसतात आणि समाजातील ते निर्माण करण्याचं काम हे जे लोक करतात यासाठी हा कायदा याच अधिवेशनात जर खऱ्या अर्थाने या सभागृहामध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातल्या लोकांचं जर खरंच तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानत असाल मग मुख्यमंत्री असू दे दोन्ही उपमुख्यमंत्री असू दे विरोधी पक्ष नेते असू दे किंवा सगळे जे काही वेगवेगळ्या पक्षाचे पक्ष नेते असू दे तर तुम्ही खऱ्या खरे हे करत असाल तर दाखवून घ्याय असाल महाराष्ट्राच्या जनतेला की हे संपूर्ण जे काय मी बोललो आहे खऱ्या अर्थाने तुम्ही हा कायदा ह्याच ह्याच्यात तुम्ही पारित करा अन्यथा लोक लोकांना माझ्यावर सोडून द्या पण लोकांना तुमच्यावरचा सुद्धा विश्वास उडून जाणार कुठ तरी महाराजांच्या नावाने जेव्हा असं वक्तव्य केलं जातं त्याच बाकीचं बाबतीत सुद्धा विचार केलं करणं गरजेचं आहे ते निर्माण झाला तिथं दंगली होतात दंगलीमध्ये कारण नसताना लोक मृत्युमुखी जातात हे सगळं थांबत आणि थांबवण्याचं काम केवळ सत्ताधारी आहे तर नाही विरोधी नाही सगळ्या एकंदरीत जेवढे काही पक्ष आहेत जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ज्या महाराष्ट्रातले त्या सगळ्यांचे आहेत आणि महाराष्ट्र शासनाने स्पेशल लॉ हा या असेंब्ली या अधिवेशनात त्यांनी पारित करावा की माझी त्यांना विनंती नाही माझा मी लोकांच्या वतीने माझ तर आहेच पण लोकांच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने तुम्ही करावा केलंच पाहिजे नाही केलं सारखं गोंधळ होत कोण हा बोलतोय म्हणजे शेवटी होत काय बाकी काय होत हा हे म्हणणार नाही आम्ही करू ते करू ए, आता सगळे मंदिर साहेब मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आमदार सगळे हे लक्षात घ्या गोंधळ आता फक्त सभागृहात ह्याच विषयावर ठेवतोय ना मग हा भाजप पारित करा म्हणजे काय ते म्हण आहे ना म्हणजे गोंधळ म्हणतो की त्याला मला हिंदीमध्ये काय शोर म्हणतात ना बरोबर शोर आता बंद करा आता शिकार करा कादा कायदा पारित करू नाही तर लोक उद्या तुम्हाला कोणी पण असू दे आज कायदा पारित झाला नाही तर महाराष्ट्र लो, महाराष्ट्रातील लोक तुम्हाला माफ जनता माफ करणार नाही या ठिकाणी आवजून सांगायचं वाटते कारण की अनेक लोकांचे मन दुखवले गेले वाटत परिस्थिती आहे गरजेचं नाही झालंच पाहिजे ही लोकांची मागणी केवळ माझी एकट्याची नाही मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला जे वाटतंय ना कुणाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या या राज्य राज्यकर्ते विरोधी पक्ष किंवा वेगवेगळ्या पक्षातल्या मला आव्हान आहे तुम माझं आव्हान आहे तुम्हाला हे जर राहिलं नाही तर मग लोक लोकांना वाटेल की तुमचं महाराजांवरती अजिबात प्रेम नाही आहे आणि मला वाटत की तुमचं तसं काय आहे तुमचं महाराजांवरती प्रेम आहे तर ते कायदा पारित करून ते दाखवून द्या जनतेला आता वेळ आहे महाराजसाहेब याच्या संदर्भात या तुम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी काही बोलणं केलंय का हा कायदा पारित व्हावा यासाठी काय एक लक्षात घ्या मी आता जे बोललोय ना त्यांनी केलं नाही तर मग काय त्याला काय लोक त्यांना नाव घ्यायचे आता जा विचारण्या केलंच पाहिजे त्यांनी का प्रत्येकाने फक्त नुसतं निवडणुकीच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं घेऊ नका ना सांगून ते टाका नाही पारित करायचं ना सांगून टाका की आम्ही नाही करत आम्हाला माहित नाही पण छत्रपती शिवाजी महाराज ते एवढं खाडच तरी दाखवा ना मग लोक तुम्हाला तुमच्या सगळ्यांना या सगळ्यांना कोणी पण असू दे त्यांना लोक जागा दाखवतील ना लोक जेव्हा आमदार खासदार निवडून देतात ती जनता आहे जनार्दन आहे लोकशाहीचे ते, ते राजे आहेत तुम्ही त्यांचे प्रतिनिधी द्या त्यांच्या भावना लक्षात घेऊन जर केलं नाही तर तुम्हाला जे काय परिणाम त्या सगळ्यांना सर्वांनाच त्यांना काय मला सुद्धा सामोरे जावं लागणार तुमची गोड महाराज नाही तुमची पुढची भूमिका काय असणार या विषयावर त्यांना करावंच लागणार ना पारिक्णा झाला म्हणजे असं करणार म्हणजे मग ते वेगळी तुमचं वेगळी प्रेम किंवा वेगळी आदर्श म्हणून असं म्हणजे महाराजांमध्ये तुम्हाला काय वाटत नाही असं लोकांच्या लोकांना म्हणजे मला किंवा सर्वसामान्य लोकांना तेच वाटतात ना महाराजसाहेब मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपले मित्र आहेत आणि इतर गोष्टीत आपण बोलता मग ही गोष्ट ऐकत नाहीत का ते आपले अरे बाबा ऐकून घ्यायचं नाही हा कायदा ते करणार लागणार आणि दुसरी गोष्ट हे जे टिप्पणी केलं ना तर महाराष्ट्र जनतेला महाराजांची शपथ तुम्ही त्या त्या तुमच्या लोकप्रजेला जा विचारा फक्त आणि सातत्यानं हे जी भूमिका महापुरुषांच्या बद्दल ते एकाच विचारधारेच्या लोकांकडून जास्त वेळा झालेली आहे आणि त्याच विचारधारेचं सरकार आहे त्यामुळे ते करत नाहीये विचारधारा विचारधारा ही विकृत लोकांची विचारधारा हे कुठल्या जातीतले नाही कुठल्या पक्षातले नाही फक्त विकृत आता कोरडकर तर सगळे भाजपच्या नेत्यांच्या जवळ त्याचे राहुल सोन सगळे आर एस एस आणि त्या भाजपच्या नेत्यांच्या जवळचे बहुजन समाजातला कुठलाही व्यक्ती असं महाराजांबद्दल आजपर्यंत दजावलेला नाही लक्षात घ्या कोरटकर हा तो ते नाव हे नाही उद्या आण सोम्या होईल गोम्या होईल कोणी पण होईल का या सगळ्यांवरती गुन्हे दाखल करावेत असं वाटत नाही का मला गुन्हे दाखल करावेत नाही त्यांना गुन्हे तेच सांगतो ना हा कायदा एकदा झाला ना परत पुढे धाडस करणार नाही का नॉन अवेलेबल ऑफेन्स सांगितलं दहा वर्ष किंवा इम्प्रिझमेंट विथ मॅक्सिमम फाईन जे तुम्ही अट्रॉसिटीज किंवा बाकीच्या बाबतीत तुम्ही लागू करता मग करा ना कारण की या शेवटी एक लक्षात आहे महाराजांनी शहाजी महाराज असतील परमत जी असेल असतील समजमान आयुष्य आयुषय बे आज मला समना आज आपण ज्या म्हणजे पण त्यांच्याबद्दल जात जर असं बोलणार जात असेल की पब्लिसिटी आहे परत देखिएकडे हरे देखिएकडे महापुरुषांना होणारी برنامه त्याच पद्धतीने आता औरंगजेबाचं उदात्तीकरण होतंय ज्यामध्ये औरंगजेबाच्या कबरीला केंद्र सरकार पैसा पुरवते असं हिंदू जनजागृती दा समितीने दावा केला आणि हे माहिती अधिकार दोन हजार अकरा पासून साडेसात लाख परत असं माझ्याबद्दल बोललं होतं आणि एक लाखायचं देऊ घेऊन आला तो औरंगजेब हे सगळे परकी सगळं आक्रमण महाराष्ट्र जे बोलतात त्याचा प्रोटेक्शन मिळतो परत लगेच दिवशी प्रोटेक्शन मिळतो प्रोटेक्शन मिळणार नाही किती असं काय प्रोटेक्शन एक लक्षात घ्या तुम्ही आता सांगतो म्हणजे आज सगळ्यात काय त्या प्रोटेक्शनच्या बाबतीत जर झालं तुम्हाला माहित आहे पण त्यावेळेस कॅनेडी का मला वाटतं कॅनिडीत बोलले जातो इट इज व्हेरी इझी टू केल द प्रेजिडेंट ऑफ युनायटेड स्टेट्स वेल अ पर्सन कोणी पण असतो डिसाइड टू ट्रेड हेज लाईफ हेज म्हणजे जेव्हा एखादं किती पण प्रोटेक्शन असलं आणि एखाद्या ठरवलं मिरत झालं पण ह्याला खरंच कारण ही वेळ येऊन देऊ नका ही जशी ते जे बोलले त्यांची त्यांची नीतिमत्ता भ्रष्ट झाली त्यांना लागू होतं हे कुठल्याही लोकप्रतिनिधीला ते किती कितीतरी प्रोटेक्शन असलं कायदा पारित केलं नाही तर लोक लोक काय तुम्हाला किती पण प्रोटेक्शन मिळत महाराष्ट्रातील प्रत्येक नेता प्रत्येक नेता छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कुठल्या शिवाय आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं छत्रपती संभाजी महाराजांचं असं वारंवार अवमान होत असेल तर या राज्यकर्त्यांना यांच्या नावाचं उल्लेख करणं ही चुकीचं ठरेल तर एक वंशज म्हणून तुमची नेमकी अवघी त्या पटली मी नाव वापरू नये छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांनी सुरुवात सांगितलं हे नाव वापरू नये त्यांनी असं वाटतं काय मीच सांगितलं हा कायदा बाहेर केला नाही नाव वापरून महाराज काय जर तुम्हाला वाटतं आहे आताच नव्ह म्हणतात कारण काय प्रॉब्लेम काय महाराज साहेब औरंगजेबाची कव्हर जी आहे त्याचं उदातीकरण होता ती काढली जावी अशी कंपनी झालाची पण मागणी आणि बऱ्याच नाही त्यांची आता मागणी आहे बरं तुम्ही कसं बघताय जन आहे तू तर घेऊ नव्हता त्याचं काही योगदान नाही तू इथं आला तर कोण आहे तो काही नव्हता छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांस जे श्रद्धास्थान जे मंदिर असतील मस्जिद असतील जे काय बाकीचे धर्मस्थळ असतील ते जपण्याचं काम केलं त्यांनी उलट केलं बहिणी जर उलट केलं असेल तर मग ती काय थम्यात काय अर्थ आहे परत म्हणणार तो हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिमचा विषय तो इतका नव्हताच रोज चोर होता लोटायला होता आहेत महाराज आता कायद्याच्या संदर्भात या अधिवेशनात तो व्हायलाच पाहिजे ही डेडलाईन असं आपण म्हणतोय चरित्र कारण बरेच वर्ष झाले दर वेळा हे प्रकाशित करणे त्याला काहीतरी कालमर्यादा असली पाहिजे किंवा तेच सांगितलं याच अधिवेशनामध्ये तर कायदा त्यानंतर शासन मान्य इतिहास शासनानेच प्रकाशित करावा खंडपीठाच्या खंड आणि सिनेमॅटिक लिबर्टीवरती एक समिती नेमावी इतिहासकारांची त्याचे जेणेकरून कुठले थेट निर्माण होणार नाही या तीन गोष्टी प्रामुख्याने ह्याच आधी त्यांनी कराव्यात महाराज साहेब आपली भूमिका समजली आता फक्त जर झालं नाही भाजपचं सरकार आहे झालं नाही तर, तर, तर आपण काय करणार नाही त्यांच्याच हातात आहे ना आता देवेंद्र फडणवीस होते त्यांना भाजपला किंवा काँग्रेस शिंदे साहेबांना गटाला अजितदादा पवार गटाला किंवा मग उद्धव ठाकरे गटाला आणि काँग्रेस अजून काय शरद पवार पवार साहेबांच्या लढाला मला वाटते तर नाही कर तुम्ही एक मताने हे करा ना पण नाही झालं तर काय आपलं काय करणार नाही खास आहे का त्यांचा त्यांनी सांगाव नाही करणार म्हणून बा बा उद्रेक किती होतं थांबवल कसं मग वादिशाही असतील आता तुमच्या नागरिकांसाठी कोणाला त्या लोकांना का विषयी असते अधिकार तुमच्याकडे असते काय शिक्षण त्या काळात कडेलोट केलं निर्माण केलं नव्हतं दुसरं काय हो मला सांगा ना माघानी घ्या नसबंदीचं काहीतरी काय तांबी बिंबी असं काहीतरी होत त्या अशा लोकांची विकृत लोकांची आहे ना त्या लोकांची नसबंदी केली पाहिजे आणि ही नसबंदी म्हणतोय ना मुद्दे आहेत कायदा त्यानंतर हे शासनमान्य इतिहास आणि सिनेमॅटिक लिबर्टी हे केल्यानंतर त्या लोकांची आपोआप नसबंदी होणार आहे महाराज साहेब अधिवेशन झाल्यावर एक प्रेस कॉन्फरन्स घ्या